मित्र हो नमस्कार. एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्र हो, I P एलचा धडाका सध्या सुरू आहे. तसं गेल्या काही वर्षांमध्ये आपण पाहिलं तर क्रिकेटचा धडाका कधी ना कधी सुरूच असतो. वर्षभरातून अनेक क्रिकेटचे प्रोग्रॅम असतात. त्यामुळे सध्या क्रिकेट एके क्रिकेट असं वर्षाचं शेड्यूल झालेलं आहे. क्रिकेटप्रेमींना आता क्रिकेटचं काही स्वारस्य उरलेलं नाही. पण तरीसुद्धा मित्र हो, मी जुन्या काळातल्या क्रिकेटमध्ये, गावठी क्रिकेटमध्ये, आंतरराष्ट्रीय किंवा राष्ट्रीय क्रिकेटमध्ये नव्हे तर जुन्या काळातल्या गावठी क्रिकेटमध्ये तुम्हाला घेऊन जाणार आहे. मला खात्री आहे आणि विश्वाससुद्धा आहे की हे गावठी क्रिकेट जुन्या काळातलं तुम्हाला नक्की हसवेल आणि तुम्हाला तुमच्या मनाला खरोखरच आनंद देईल असा मला विश्वास आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जुन्या काळामध्ये असं होतं, विशेष करून गरिबी तर सगळ्या जाती धर्माच्या सर्वांच्याच पाचवीला पोचलेली होती आणि ग्रामीण भागात तर मुंबईच्या मनी ऑर्डरवरच ग्रामीण भागाचं जग जे होतं ते चालत होतं. मुंबईची मनी ऑर्डर जर एका महिन्यात मिळाली नाही तर मग संसार अक्षरशः उघड्यावर येण्याची वेळ येत असे. त्यामुळे बॅट बॉल खेळणं, क्रिकेट क्रिकेट हा शब्द त्या काळात खूप प्रचलित ग्रामीण भागामध्ये नव्हता. बॅट बॉल खेळूया असं म्हटलं जायचं. तर बॅट बॉलचा जर हा खेळ होता तो अतिशय चैनीमध्ये खेळण्यासारखे ते दिवसच नव्हते. म्हणजे तुम्हाला सांगतो, एखादं कधी कधी तर काही क्रिकेट काही जे छोटे क्रिकेटपटू असेल होतं होते त्यांची तर अशी अवस्था असे की एखादं पडलेलं लाकूड जर कुठे असेल तर ते लाकूड घ्यायचं, त्याची तोच बॅट म्हणून वापरायची, ती मागे तीन दगड ठेवायचे, ते स्टंप म्हणून वापरायचे. विशेष करून जे ग्रामीण भागामध्ये कोकणामध्ये जर चिरे तुम्ही बघितलं असाल तर चिरे जर असतील तर उत्तमच काम असायचं, ते कुठे ना कुठे असायचेच. नाही तर मग एकावर एक दोन तीन दगड रचायचे आणि तशा असे तीन रचलेले दगड तीन लाईनमध्ये हे करायचे, उभे करायचे. आता एखादा दगड पडला तर दगड एवढं आताच्या स्टंपपेक्षा पण इतकं उत्तम काम करायचे, जरा जरी चेंडू घासला तरी त्यातला एखादा दगड पडायचा, मग समजायचं ह्या बोल्ड झाला. इतकं काम ॲक्युरेट होतं. आत्ताचा कदाचित ते यष्टी जी असते आताची किंवा आताचे जे स्टंप्स असतात ते पडतील याची गॅरंटी नसते कधी कधी. त्याच्यात आता लाई आंतरराष्ट्रीय क्रिकेटपटूमध्ये त्याच्या आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये तर त्यांच्यातमध्ये लाईट सोडलेली असते. त्याला त्याला ह्याचं व्हायब्रेशन मिळालं बॉल लागल्यावर की ते लाईट पेटते, त्याच्यावरनी कळतं की हा आउट स्टंप आऊट झाला. तर मित्रहो, जुन्या क्रिकेटमध्ये अशा काही गोष्टी नव्हत्या. काही जणं असे मी तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीने दगडाचा स्टंप करायचे, काही जणं छोट्या छोट्या काट्या आणायचे आणि त्याचा त्या ह्याच्यामध्ये जमिनीमध्ये रोवायचे आणि त्या त्याचा स्टंप करायचा. ह्या सगळ्या काट्यांचाच खेळ जास्त होता त्याच्यामध्ये. बॉल फक्त जर धरला तर तो रबरी असायचा किंवा कधीकधी तुम्ही करंदे नावाचं फळ ऐकलं असेल, ऐकून तुम्हाला माहिती असेल, तर ते करंदे घ्यायचे आणि त्याचासुद्धा कधी कधी बॉल म्हणून खेळलेला आहे. तो फक्त फुलटॉस टाकायचा, असा टप्पी पडायचा नाही, कारण तो फुलटॉस टाकायचा आणि मग तो दुसऱ्यानं मारायचा. असा हा गावठी क्रिकेटचा खेळ असायचा. पण बॉलचे एवढे कोण कधी हाल झाले नाहीत की कोणालाकडे रबरी बॉल नाही किंवा कोणाकडे निदान प्लास्टिकचा बॉल तरी असायचा. मग हा गेम रंगायचा असा की ज्याच्याकडे रबरी बॉल असेल त्याच्यापेक्षा ज्याच्याकडे कॅनव्हास बॉल असेल, असं समजलं जायचं की कॅनव्हासचा बॉल असला त्याच्याकडे की तो खूप श्रीमंत, कारण तो बॉल खूप कठीण होता, कधी कधी फुटायचा नाही, तो फुटायचा नाहीच. आणि महत्त्वाचं म्हणजे त्याची कॅच झेलणंसुद्धा हे असायचं, कठीण असायचं. म्हणजे एखाद्यानं कॅच जर दिली तर तुम्ही कॅच हातात येणारे कॅच पण सोडून द्याल, इतकी त्या बॉलची भीती वाटायची कॅच घेताना, हाताला आपल्याला लागेल असं, इतक्या त्या कॅनव्हासची भीती होती पूर्वी. तर रबरी बॉल तर इझी झेलले जायचे. तर मित्रांनो, हा झाला आता क्रिकेटची तयारीचा विषय झाला. गावागावांमध्ये कधी अशा दोन दोन गावांमध्ये पूर्वी मॅच रंगायच्या नाहीत. मॅच रंगायची म्हणजे शाळेमध्ये एकाच वर्गातील दोन संघामध्ये अशी आपली आपली आपसातच मॅच लावायची. आणि त्या काळात बक्षीस असे नसे, म्हणजे तुम्ही मॅच जिंकलात तर काहीच बक्षीस नसायचं, तरीसुद्धा एक मोठं बक्षीस त्या काळात आनंद द्यायचं. ते बक्षीस कुठलं होतं तर जो संघ हरलेला असेल त्याच्या कॅप्टनने एका वहीच्या पानावर पान फाडायचं आणि त्याच्यावर त्याच्या अक्ष पे पेनने लिहून द्यायचं की आमचा संघ आज अमुक अमुक धावानी अमुक अमुक विकेट्सनी हरला आणि खाली स्वतःची सही. ती एवढंसं चिटो चिठ्ठीवर त्याने लिहिलेलं असं आपण आपला संघ हरला, हे जी चिठ्ठी असायची ती आत्ताच्या वर्ल्ड कपपेक्षासुद्धा त्याची सर जास्त होती त्याला, आणि त्याला आनंद देणारी ती चिठी असायची की आपण संघ जिंकलो याचा हा पुरावा. ना कशावर आपल्या स्टॅम्पवर कशावर लिहिलेलं होतं की कशा एका छोट्याशा वहीच्या कागदावर लिहिलेलं दुसऱ्यांना आपण हरलो म्हणून लिहिलेलं हे मोठं बक्षीस त्यावेळी असायचं. आणि तुम्हाला खोटं वाटेल, चौथीत एखाद्या संघाच्या कॅप्टनने लिहिलेलं पत्र, पत्र म्हणजे एक छोटीशी चिठ्ठी, ती सातवी संपेपर्यंत, म्हणजे सातवीत प्राथमिक शिक्षण संपतं आणि आठवीला माध्यमिक शिक्षण सुरू होतं, म्हणजे वेगळ्या शाळेत जायला लागतं. तर सातवीपर्यंत ती अनेक जणांनी जपून ठेवलेली मी बघितलेलं आहे. कुठला ना कुठला संघ कधी ना कधी जिंकत राहायचा. मग आपण जो हरलेला संघ असेल त्यांना हे असं लिहून द्यायचं, मग तो आनंद, जिंकल्याचा आनंद साजरा करायचा. बाकी कुठे पैशाचीही मध्ये भांडणं नसायची की काय नाही काय नाही. आणि एवढ्याशा चिठ्ठीसाठी की दुसऱ्यानं चिठ्ठी आपल्याला असं लिहून द्यावं आपला संघ हरला म्हणून, एवढा पोरं ती आटापिटा करायची की मला अजून आश्चर्य वाटतं. आता जे आंतरराष्ट्रीय क्रिकेट क्रिकेट जर बघितलं मी तर मला आश्चर्य वाटतं. एखादा चेंडू तुमच्या समोरून जात असला तरी पुढच्या सर्कलमध्ये जो उभा असेल त्याच्याकडे हात दाखवला जातो की हा चेंडू अडवतो बुवा. ती गावठी पोरं एवढं जीवाची आकांत करतात. आता विशेष करून कोकणामध्ये असं आहे की कोकणामध्ये शेतामध्येच क्रिकेट रंगतं बराच वेळा, किंवा एखाद्या घराचं अंगण जर मोठं असेल तर त्या अंगणात रंगतं. पण अंगणामध्ये ओव्हरआर्म कधीच रंगत नाही, कारण ओव्हरआर्म रंगलं समजा तर आताच्या काळात सोडा, आताचे आता बंगले झाले त्यामुळे काचा फुटण्याचा धोका असतो वगैरे वगैरे. पण पूर्वीच्या काळात तशा काही काचांचे विषय नव्हते, सगळ्यांची मातीची घरं असायची, पण त्या मातीच्या भिंती पडण्याचे धोका जास्त असायचा. कारण कधी कधी त्या क्रिकेटपटूंच्या एवढा अंगात यायचं बॅट्समनच्या की त्याला भान नसायचं की आपण खेळतो हे अंगणात खेळतो, स्टेडियमवर नाही खेळत, याचं त्याला कधी भान नसायचं, एवढा जोरात तो करायचा. मला एक गंमत सांगायला आवडेल तुम्हा सगळ्यांना की ज्या ठिकाणी ज्यावेळी शेतांमध्ये ही क्रिकेट रंगायचा त्यावेळी तुम्हाला आता माहिती असेल की कोकणातील शेती पायऱ्या पायऱ्यांची शेती आहे. तिथे सलग असं तुम्हाला मळ्या दिसत नाहीत की असं सपाट जमीन, जसं पश्चिम महाराष्ट्रात तुम्ही आलात तसं सपाट सपाट असं शेत दिसतं, असं कधी दिसत नाही कोकणामध्ये. पायरी पायरीचं शेत असतं. तर त्यावेळी एका त्याला एक मळी म्हणतात, एक जे शेत असतं छोटंसं त्याला मळी म्हणतात. मग दुसरी दुसऱ्या तिथे बांध घातला असतो, असे चौकोनी बांध असतो त्याला त्याला मळी म्हणतात. मग दुस दुसऱ्या ठिकाणी असा बांध असला तुम्हाला असं की ती दुसरी मळी असते, ह्याला मळी म्हणतात. तर जिथे क्रिकेट रंगला काही जण मग सकला सकलामध्ये ज्या मळ्या असतील त्याच्यामध्ये काही लोकांना उभं करायला लागायचं. आणि क्रिकेटपटू जे असायचे विशेष करून बॅट्समन, ते काय करायचे, ज्या ठिकाणी असं पायरी पायरी जी शेती जास्त असेल त्या स्टेडियम स्टेडियम म्हणू आपण त्याला, स्टेडियम नसलं तरी, तर ते पायऱ्या पायऱ्यांची शेती जिथं स्टेडियमही रंग असायचं जिथं रंगवलेलं क्रिकेटसाठी, तर तिथे मुद्दाम तिथे मुलांना उड्या मारायला लागते, समोरचा म्हणजे जो फिल्डर असेल त्याला उड्या मारायला लागल्या पाहिजेत क्रिकेट, अशा ठिकाणी कॅच देऊन द्यायची आणि त्याची मजा बघत बसायची. आपण धावा तर काढायच्या आणि त्याचे हसत राहायचं, हसत धावा काढायच्या, म्हणजे तो कसा धावतोय बॅट बॉल पकडण्यासाठी. त्याच्यात पण असं असायचं की अमुक इथे मला आता ते नियम सांगताना खूप हसायला येतं आहे. आता तुम्ही बघताय की लांबीला जर चेंडू किती मारला त्याच्यावर सिक्स ठरतो आताच्या राष्ट्रीय क्रिकेटपटू असेल, राष्ट्रीय क्रिकेटमध्ये असेल तर. पूर्वीच्या काळात असं नसायचं, चेंडू किती आमच्या गावठी क्रिकेटमध्ये चेंडू किती उंच मारला त्याच्यावर फोर की सिक्स हे ठरायचं. असे मी खूप सामन्यांमध्ये बघितलेलं आहे की चेंडू प्रतिशय अतिशय उंच एखाद्यानं जर मारला तर त्याला सिक्स असा म्हटला जायचा. मग भले का तो फोरच्या ठिकाणी पडेना, त्याला सिक्स दिला जायचा. असा एक विचित्र नियम त्याकाळी होता.
तर महत्त्वाचं म्हणजे असं जे तुम्हाला म्हटलं पायरी पायरी शेती, मग एका सकलामध्ये एका पा पायरीच्या शेतामध्ये एकाला ठेवलं जायचं, मग त्याच्याखाली दुसऱ्याला, असं. कधी कधी तर तुम्हाला एवढं सांगतो, ते कॅच पकडण्याच्या नादात मुलगा खालच्या साईडला पडण्याची शक्यताही असायची. पण मित्रांनो, मी खूप बघितलं, कॅच पकडण्यासाठी त्या मुलांचा चाललेला आटापिटा हा खूपच अवर्णनीय असायचा. मला एक अजून आठवतं आहे की एक शेत असं होतं की अशी खूप असा म्हणजे सलग अशी शेत होतं, सलग समोरासमोर असं, आणि त्याच्या खालच्या साईडला जे शेत होतं त्याच्यामध्ये खूप दलदल असायची, म्हणजे थोडीफार ओलावा असायचा त्याच्यामध्ये. त्याच्यात आम्ही एक मॅच रंगलेली होती आणि त्याच्यामध्ये दोन तीन असे फिल्डर ठेवलेले होते त्या शेतामध्ये, जे शेत ओलं होतं ऑलरेडी, तिथे नदीचं पाणी यायचं आणि ते पाणी निघून गेलं ओहोटीच्या वेळी, मग ते शेत ओलं राहायचं. त्या शेतात पण दोन तीन खेळ आम्ही असं करायचो, आम्ही बॅट्समन असलो की आम्ही मुद्दाम त्यांच्याकडे त्या जे ओलं शेत असायचं तिकडे मुद्दाम बॉल मारून द्यायचो. असा बॉल मारला की मग ते फिल्डर असे त्या आपल्या ह्याच्या शेतातून, ओल्या शेतातून एवढं बॉल पकडण्यासाठी धावायचे आणि त्यांची मजा बघताना आम्हाला एवढं हसू यायचं, कारण ते चेंडू त्यांना पकडता कधी यायचाच नाही. म्हणजे बॅ तुमच्या दोन फुटावर जरी कॅच दिली तरी त्यांना धावता यायचं नाही ते ओलं शेत असल्यामुळे. इतकी मजा असायची की त्यांना कधीच तशी कॅच पकडता यायची आणि मुद्दाम तिकडेच मारायचो, म्हणजे तिथे दोनच्या ठिकाणी तीन धावा पण आरामात निघायच्या अगदी. तर महत्त्वाचं म्हणजे एक बऱ्याच ठिकाणी असं होतं की ज्याचा बॉल किंवा ज्याचा ज्याची बॅट असायची किंवा दोन्ही ज्याच्या असायचे त्याचा खूप धाक राहायचा क्रिकेटमध्ये. आता ज्यावेळी मॅच रंगायची नाही, फक्त आपण रेग्युलर क्रिकेट खेळतो जसं आऊट होईपर्यंत प्रत्येकानं खेळायचं असं जेव्हा असायचं त्यावेळी त्याचा एवढा धाक असायचा की त्याला दोन वेळा आऊट केल्याशिवाय तो स्टंप वगैरे आणू द्या स्वतःचे द्यायचा ना, स्टंप असेल किंवा त्याचं बॉल असेल, बॅट असेल, याचा कधीच तो वापर करू द्यायचा आणि त्याचं म्हणणंच असायचं की मला दोन वेळा आऊट करायला लागेल. आता काय काय क्रिकेटमध्ये म्हणजे असे चार पाच लोकं जेव्हा खेळतात की आऊट होईपर्यंत प्रत्येकानं खेळायचं वगैरे, तर अशा क्रिकेटमध्ये एखादा चिडखोर खेळाडू पण असायचा. भलेही त्याचे बॅट नसू दे, स्वतःचं बॉल नसू दे की काय नसू दे, पण तो आऊट झाला की त्याला असा राग यायचा. तर तो काय करायचा, बॉलिंग स्वतःकडे घ्यायचा, पुढचा जो कोण खेळणारा असेल त्याच्या बॉलिंग स्वतःकडे घ्यायचा आणि तो बॉलिंग करायचा म्हणजे बॉलिंग करायचा नाही, तो अक्षरशः फेकूनच मारायचा चेंडू. आता अशावेळी बॅट्समन पण असा असायचा की तो पण चिडून असा फेकून जर यानं चेंडू टाकला तर तो पण चेंडू असा टोलवायचा की तो फोर वगैरे निघून जायचा. मग तो आणखी ते आणखी त्वेषानं चेंडू टाकायचा, मग हा परत कुठे कुठे मारून द्यायचा. हे ज्या गमती जमती पूर्वीच्या क्रिकेटमध्ये होत्या. हां, पण एक महत्त्वाचं, या क्रिकेटमध्ये एवढे भांडणं रंगली तरी कोणी कोणाच्या थोबाडीत मारल्याची आजपर्यंत तरी मला आठवत नाही. मी बऱ्याच ठिकाणी असे सामने बघितलेत रंगलेले, भांडणाचे सामनेसुद्धा बघितलेत या क्रिकेटमधून झालेल्या, पण कधी कोणाची कोणी कोणाच्या कानाखाली मारली वगैरे असं कधीही झालं नाही. जिंकलेल्यांना मर्यादित आनंदोत्सव साजरा करायचा आणि हरलेल्यांना मुकाटपणे खेळाडू वृत्तीनं आपण हरलो अशी सही करून द्यायची, हा त्या काळच्या क्रिकेटचा अलिखित नियम होता. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करावा सबस्क्राईब करायला विसरू नका. मला खात्री आहे की जे लोक हे सगळं ऐकत असतील त्यांना त्यांच्या जुन्या क्रिकेटच्या, विशेष करून गावामध्ये खेळलेल्या क्रिकेटच्या आठवणी जागृत झाल्याशिवाय राहणार नाहीत. पुन्हा भेटू पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.